नमस्कार मंडळी, तुमचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. झाली आहे सकाळ मस्त आणि आज खूप जास्त थंडी पडली आहे. खरं नाही काय आज थंडीचं. चला आता आवरतो आणि जिमला जाऊन येतो, नंतर आपण भेटू. पूर्ण दिवस आता आपल्याकडे पडला आहे आणि जायचं आहे आपल्याला तळेला, कारण सायकल घ्यायची आहे. सो बघूया, काहीतरी जुगाड करायचा आहे सायकलचा, कारण विचार करतो आहे बाईक्स थोडी कमी करूया, सायकल चालू करूया. सो आज जायचं आहे सायकल बघण्यासाठी तळेरेमध्ये मिथिलाच्या शॉपवर. चला.
दाजीमध्ये 2 दिवस 3 दिवस.
थंडी लागते तुला? थंडी लागते, थंडी लागते म्हणून नसतंय. थंडी लागते. ये ये, शे साठायचं नाही.
चला आता पोचलो जिममध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मारुतीरायाचे दर्शन घेऊया आणि वर्कआउटला सुरुवात करूया. आजपासून म्हणजे वर्कआउट टू बॉडी पार्ट्समध्ये करणार आहे.
एवढा भाग गायब करायचा आहे. थोडंसं बेली फॅट आहे, हे बघा, एवढं बेली फॅट काढायचं आहे. आणि आज सायकल घेणार, आज सायकल घ्यायची आहे, कारण थाईज मसल चांगले राहतात सायकलिंग. सो सायकल घेणारच आहे आता. जायला यायला पण बरं पडतं, बॉडी वॉर्मसुद्धा होते, इथे येऊन वॉर्मअप करायची पण गरज नाही जास्त. सो चला वर्कआउट करून घेतो, बाकीचा राहिलेला.
तो वर्कआउट टू बॉडी पार्ट्समध्ये करायचा आहे. Chest, tricep, back bicep, thigh, shoulder किंवा थाईज आणि ॲब्स आणि शोल्डर अँड ॲब्स असं काहीतरी चाललं आहे प्लॅनिंग. सो त्यानुसार आता वर्कआउट चालू करायचा, टू बॉडी पार्ट्समध्ये चाललं आहे आणि फॅट बर्निंगची जर्नी फास्ट करायची आहे.
हे बघा, हिचं हे औषध आहे. हे उठल्या उठल्या काही तोंड पण न धुता त्याला द्यायचं आहे. सो मी आता आलो वर्कआउट करून, तिला आता दिलं औषध, तर नाश्त्याची तयारी आणि तयारी करून ठेवतो आणि मंदिरात जाऊन पूजा करून येतो. म्हणजे पूजा करून आलं की लगेच नाश्ता करायला मिळेल हिला, कारण हे औषध पिल्यानंतर तिला जवळपास 20 मिनटं ते अर्धा तास काही खायचं नाही. नळाला पाणी आलेलं तर म्हटलं ह्या दोन झाडांना लावून टाकूया. हे इकडचं केलं ॲडजस्ट, तिथला एक नळ काढला, इथं लावला, जेणेकरून हे पाणी खाली जात आहे तिथपर्यंत.
इकडे पण पाणी चालू केलं. अजून कुठे असेल तर चालू करून घेतो. नाही, तिकडे नाही आहे. एवढ्या भागात तरी लागेल, बघू. रविवारी येऊन ना याची लेवल करून देतो, म्हणजे पाणी सगळ्या झाडांना लागेल. इकडे पण <laughs> काय नव्हतं खोदायला, मागितलं स्टंप काढला आणि ते खोदून लेवल मारले. आता हे पाणी गेल इथपर्यंत. लागले बऱ्यापैकी इथपर्यंत झाडांना. चला ते वरचं येऊ दे इथपर्यंत. चला बऱ्यापैकी झाडांना पाणी लागलं इकडे. इथे जरासं करू शकतो मी, करतो आता 2 मिनिटं. तुमच्याकडे पूजा आहे आता? चला बाकी सगळं आवरलं आहे. माझं आता जेवणाला हेच होणार आहे. समोर पीनट बटरचा डबा आहे, पण तो फोडला नाही अजून, आहे थोडंसं पीनट बटर शिल्लक. चला खाऊन घेऊया आणि परत जायचं आहे मला दुपारी जेवणात सगळं आवरून पुन्हा जायचं आहे तळेरेमध्ये. चला आवरून घेतो, खाऊन घेतो. माझं नाईट असं आहे सध्या. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल तर मी एक बोललो होतो की या साईडचं जे नारळाचं झाड आहे ते वाळवी लागते आणि ते काढून मला तिकडे लावायचं आहे. तर तेच झाड आहे, हे बघा, हे ते झाड आहे. आणि याचा प्रॉब्लेम काय आला माहिती आहे, खालून कंटिन्यू वाळवी येते वरती, त्याच्यामुळे हे वाढत नाही आहे. आणि वरती बघायचं झालं तर वरती हे बघा चारी बाजून झाडं आहेत आणि हे अजून लहान आहे, याचे पाळं पण पसरलेले नाही आहेत, तर याला काढून तिकडे लावणार. म्हणजे ह्याच वर्षी लावलेलं होतं, बट हेच काढून आता तिकडे लावायचा विचार करतो आहे. सो उन्हाळा आहे पण ठीक आहे, करणार त्याला काय पर्याय नाही, कारण मरण्यापेक्षा प्रयत्न करायला बरा मला. सो प्रयत्न करेन मी त्याला वाचवण्याचा. चला बाकी तर आता हे लॉन वगैरे व्यवस्थित होतं आहे हळूहळू. इकडचं तर बऱ्यापैकी झालं, जे ह्याच्यामध्ये आहे म्हणजे पुंचके लावलेले आता बऱ्यापैकी पसरलं आहे ते. हे बघा, हे पूर्ण तयार होत आले हळूहळू. चला या वेलांना वर चढण्यासाठी काटे लावून घेतले आतमधनं, जेणेकरून आता त्याला ताण आलेत तर पटकन पकडून ते वरती चढून जातील आता. चला फक्त प्रॉब्लेम आहे वालींचा, त्यांना ताण खूप उशीर.
चला आता गुड्डा म्हणून चाललो आहे आपण तरळेला, कारण खूप धूळ आहे वाटेत, त्याच्यामुळे नो ऑप्शन. तरळेला जाताना ना बांधवाडी ते नाधवडे सरदारवाडीपर्यंत इतका खराब रस्ता आहे ना, खरंच कोणाचा तरी कधीतरी जीव जाणार आणि मग शांत होणार. काम चालू आहे पण काय झालंय, खड्डे आणि ते पाणी मारतात ना, त्याच्यामध्ये चिखल एवढा फिक्स बसलाय ना की गाडी टू व्हीलर तर इकडे तिकडे नुसती नाचत असते, डान्सिंग बाईकच होते. हे बघा खतरनाक खड्डे आहेत. फोर व्हीलरचं आपलं ठीक आहे, चार टायर असतात, कुठे ना कुठे ॲडजस्ट होऊन जातं. टू व्हीलरचं काय, एक घसरला की दुसरा पडणारच, त्याला पर्यायच नसतो. इथे थोडासा बरा आहे रस्ता. आणि आता हे बघा इकडे काम व्यवस्थित चालू आहे बंडवाडीच्या जवळ कासार्डेच्या. हे बघा काम इथे जोरात चालू आहे, पण इथे पण रिस्कीच आहे, कारण त्यांनी कुठचेही बोर्ड न लावता फक्त शिगा लावल्या, त्याने त्याला पट्ट्या ओढल्यात. समजा टू व्हीलरवाला जर पडला ना तर काही खरं नाही. आणि जसं आपण तळेरे बाजारपेठ जवळ पोचतो ना, या बघा इकडे मोकाट सोडलेलं गाई आहेत. कृपया यांना मालकाने तरी घेऊन जावं किंवा स्थानिकाने तरी बाजूला करावं, ज्यांना आहेत तिथे त्याने. मी येताना रिटर्न येताना ते हकलणार आहे असल्या तर. हे बघा आता हा रस्ता बंद असल्यामुळे आपल्याला जावं लागणार आहे रॉंग साईडने, बस स्टँडच्या समोरून डावीकडे. हे बघा आता आपल्याला रॉंग साईडनेच प्रवास करायचा आहे. चला मिथिलाने सांगितलं आहे म्हणून कुठे आहे बघूया आता. आज बाजारात गर्दी कमी आहे, बरेचशी दुकानं बंद दिसतात, काय विषय कळेना. असो चला बघूया आमचे सायकलवाले साहेब कुठे आहेत. आपल्याला घ्यायची तर आहे सायकल, बघूया कसं काय होतंय ते मॅनेज. आणि सायकल अवेलेबल नसली, एखादं मॉडेल आपल्याला आवडलं तर ते मागवून सुद्धा मिळतं. त्याच्यामुळे कधीही बिनधास्त या इथे सायकल घ्या, तुम्हाला हव्या त्या पॅटर्नमध्ये हवी ती सायकल मिळून जाईल. पोहोचलोय मिथिल दादा शॉपवर, पण मिथिल दादा नाही आहे. चला कॉल करून बघूया कुठे आहे तो. चला मिथिल दादाला कॉल केला तर मिथिल दादा म्हणाला घरी आहे. आता घरी म्हणजे त्याचा बाईकचा सुद्धा व्यवसाय आहे, खरेदी विक्रीचा. तर तुम्हाला स्वस्तात बाईक पाहिजे असतील, चांगल्या बाईक्स पाहिजे असतील आणि अगदी गॅरंटेड बाईक पाहिजे असतील तर मिथिल दादाला कॉन्टॅक्ट नक्की करा. तुम्हाला इथे स्वानंदी मोटर्सचा नंबर देतो. ही मिथिल दादाची बाईकची शॉप आहे, जिथे कार आणि बाईक्स दोन्ही तुम्हाला सेल केलं जातं. सो स्वानंदी मोटर्सला एकदा नक्की व्हिजिट द्या. हा बघा तुम्हाला आता कळलं असेलच कुठून कसं यायचं ते, त्याच्यामुळे वेगळं सांगायची गरज नाही, कारण मी पूर्ण रस्ता तळले बाजारपेठ ते स्वानंदी मोटर्स पूर्ण रोडचा व्हिडिओ बनवलेला आहे. हे बघा समोर आहे स्वानंदी मोटर्स आणि बऱ्याच गाई बाईक्स आहेत तिथे आणि ह्या कारसुद्धा आहेत ज्या सेलसाठी आहेत. विचार करतो शेवटची रेडवाली घ्यायची किंवा ही घ्यायची.
तर ही ब्लॅक किंवा ती शेवटची रेडवाली.
ती कसली आग भडकली आहे बघा तिकडे, खतरनाक. कुणीतरी आग घातली, वणवा पेटलाय, सगळा माळ जळून खाक झालाय. आपण आलोय नर्सरीमध्ये. बोगनवेलिया. पाच प्रकार आहेत. चला, सगळी कामं आवरलीत आणि येताना ही झाडं घेऊन आलोय. थांबा दाखवतो. येताना तळ्यात गेलेलो सायकल बघायला, सो येताना ही झाडं घेऊन आलो, म्हणजे पोपळी आणल्यात. छान रिझनेबल रेटला मिळाला, सो येताना घेऊन आलो. चला, आता सगळं आवरली आहेत कामं आणि आज बऱ्याचपैकी खूप ठिकाणी फिरणं वगैरे झालं. सो आज त्यातच जास्त वेळ गेला. उद्या आता आणलेली झाडं लावायचं काम आहे, तर उद्या जागा तयार करायच्या आहेत पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर बाकीचे सगळं करायचं आहे. सो <clears throat> उद्या संध्याकाळी जमलं तर सगळ्यात जागा तयार करून घेणार आणि त्याच्यानंतर पाण्याची व्यवस्था करून मग झाडं लावायला घेणार. चला, आता माझ्या पण शतपावली करून आवरली आहे. आज थंडी खूप भयंकर आहे, तर आता बघू कसं काय करायचं ते. उद्याचं उठायला होईल की न होईल शक्यता कमी आहे, कारण खूप थंडी असून थंडीतनं उठायला नाही होत सकाळी. तरी पण वर्कआउटला जायचं आहे, सो उठावं तर लागेलच. चला, भेटूया उद्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट. आणि हो, थंडी भरपूर आहे तर काळजी घ्या, घरातल्यांची काळजी विशेषतः घ्या. चला, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. चला.